नमस्कार मित्रांनो, मराठी सिने इंडस्ट्रीतील नामवंत कलाकार जयवंत वाडकर यांच्या बाबतीत एक मोठी घटना घडली आहे. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या सख्या पुतणीचा हिट अँड रनमध्ये मृत्यू झाला आहे. जयवंत वाडकर यांच्यावर पुतणीच्या निधनाने शोककळा पसरली आहे, पण दुसरीकडे ते संताप्त होऊन उठले आहेत. त्यांनी प्रशासनाकडे या सर्व घटनेबाबत आता दाद मागितली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी 7 जुलै रोजी वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडली. एका BMW कारने स्कूटीला धडक दिली. यामध्ये 45 वर्षाच्या कावेरी नाखवा यांना कारवाल्याने फरफटत नेलं, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर त्यांचे पती प्रदीप नाखवा हे देखील जखमी झाले आहेत. वरळीतील हिट अँड रन प्रकरणातील मृत कावेरी नाखवा या अभिनेते जयवंत वाडकर यांची सक्की पुतणी होत्या. पुतणीच्या मृत्यूची माहिती मिळाल्यानंतर जयवंत वाडकर यांनी प्रशासनाकडे आता दाद मागितली आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणात शिवसेनेच्या शिंदे गटाचे उपनेते राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहा हा आरोपी असल्याची माहिती पोलिसांना तपासात समोर आली आहे. त्यामुळे जयवंत वाडकर यांनी महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना या प्रकरणी संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटलं, कावेरी माझी सक्की पुतणी आहे, ती गेली, मी काय बोलू, मला काही सुचत नाहीये. आरोपींना कठोर कायदा करून फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. अशा प्रकारे गाडी चालवणे ही एक विकृती आहे. शासनाला माझी विनंती आहे की आरोपीला दया दाखवू नका. सगळे पुरावे आहेत. तो रात्री बारमध्ये दारू प्यायला होता. 18,000चे बिल झाले होते. तेव्हा मर्सडीज कार होती आणि आता BMW कुठून आली? तसेच त्याची मैत्रीण कोण आहे? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. यातील एकालाही सोडू नका, असे म्हणत जयवंत वाडकर यांनी आता संताप व्यक्त केला आहे.